नमस्कार मित्रांनो, हे आहे दमन. दीव दमनपैकी हे दमनचं बीच आहे. अतिशय सुंदर असं बीच आपल्याला दमनचं पाहायला मिळते. माझ्या पाठीमागे आपण दमन शहरातून इकडे एंट्री करतो आणि या ठिकाणी आपण दमनच्या मुख्य बीचवरती पोहोचतो. तर अतिशय छान असं बीच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सुंदर असं सुशोभीकरण केलेलं बीच आहे, फेमस आहे. बीच म्हटलं अतिशय सुंदर बीच. हे आहे Daman Beach. Daman Jampore sunset व्हायला थोडाच वेळ बाकी आहे. आता आपण आहोत दमन मध्ये. दमन मधून आपण चाललेलो आहोत जम्पोर बीचला. दमनगंगा नदी आहे. दमन या केंद्रशासित प्रदेशात असलेली दमनगंगा नदीचा हा भाग आहे. या ठिकाणी दमनमध्ये ही दमनगंगा नावाची नदी समुद्राला मिळते आणि त्या नानी दमन आणि मोठे दमन या ची विभागणी या नदीने नदीच्या प्रवाह समुद्राला मिळाल्यानं दोन विभाग झालेले आहेत दमनचे, एक नानी दमन आणि एक मोठं दमन. हे आहे दमनमधलं जम्पोर बीच. भारतात गोवा बीच सारखंच फेमस असलेलं हे जम्पोर बीच आहे. मोठा परिसर आहे. समुद्राचा किनारा जवळपास चार ते पाच किलोमीटरवर पसरलेला हा जम्पोर बीचचा आहे. या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या बीचवर ज्या गोष्टी मिळणार त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि भारतात गर्दी होणारं, बीचवर गर्दी होणारं हे दुसरं ठिकाण आहे. हा सनसेट पाहत आहोत जम्पोर बीचच्या समुद्र किनाऱ्यावरती. पकडा मी समोर जातो.
पकडायचं.
हा घ्या जा मग. तर मित्रांनो, हा जम्पोर बीचचा सनसेट होता. आपण सनसेट पाहत होता. माझा फोटो घ्या ना सनसेट. तर हा सनसेट होता. तर मित्रांनो, हा सनसेट होताना आपण पाहतोय. सूर्य हा सूर्याचा रंग आपण आता पाहत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्याचा जो रंग होता, केशरी रंग, आता हा सूर्याचा रंग आपल्याला केसरी पाहता होताना आपल्याला दिसतोय. अतिशय नयनरम्य वातावरण समुद्राच्या किनारी आहे आणि या जम्पोर बीचचा नजाराही तसाच आहे. आपण पाहू शकतो आज या ठिकाणी यात्रा भरलेली आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आपल्याला सनसेट पाहण्यासाठी येणाऱ्यांची संख्या किती दिसते. तर मित्रांनो, आज आपण हा सनसेट कॅप्चर करत आहोत जम्पोर बीचवर. पायाला पाणी जसं भरती येत राहते तसं तसं पाणी आपल्या पायाकडे येत आहे. छोट्या छोट्या लाटा बऱ्याच अंतरावरती, समुद्राच्या बऱ्याच अंतरावरती काही प्रेमी आपल्याला गेलेले पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आमच्या चॅनलला, Shivprastha या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आज तुम्हाला आम्ही दमन शहर एक्सप्लोर करण्याचा, दमनचं बीच एक्सप्लोर करण्याचा हा प्रयत्न होता. आणि आम्ही दुसरा व्हिडिओ बनवत आहोत, त्यामध्ये दमनची हिस्ट्री आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर दमन स्वातंत्र्य कधी झालं, दमनवर इंग्रजाचं राज्य होतं की डच पोर्तुगीजांचं राज्य होतं, त्याला स्वातंत्र्य कधी मिळालं, भारत देशाच्या स्व याच्यामध्ये कधी सामील झालं, त्यानंतर युनियन टेरिटरी कधी घोषित झालं आणि युनियन टेरिटरी करण्याचा काय प्रयोजन होतं, या सगळ्या बाबी आम्ही करणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पहा. परंतु आत्ता आपण पाहत आहोत जम्पोर बीचवरचा सनसेट आणि हे Jampore Beach आहे. या जम्पोर बीचवर जर यायचं असेल महाराष्ट्रातल्यांना तर आपण प्रथम आपण काय करतो, मुंबईकडून येणाऱ्यांसाठी एक खास आहे. मुंबई कल्याणवर जर उतरलो आपण तर कल्याणवरून सुद्धा आपण वापीला येऊ शकतो आणि वापीवरून दमन हे पंधरा ते वीस किलोमीटरचं अंतर आहे. त्याच्यानंतर आपण दादरला उतरू शकतो, दादर वेस्टर्नवरून आपण गाड्या पकडू शकतो आणि दादर वेस्टर्नवरून आपल्याला मुंबई सेंट्रलवरून सुटणाऱ्या ज्या सुरतला गाड्या आहेत त्या गाड्या आपल्याला वापीला येण्यासाठी मिळतात.
तसेच आपल्याला बांद्रा स्टेशनवरूनही बऱ्याच गाड्या आपल्याला इकडे येताना वापीला येणाऱ्या दिसतात. त्यामुळे दोन ते अडीच तासाचा रस्ता आहे आपल्याला वापीला येण्यासाठी. आणि वापीला उतरल्यानंतर शेअर टॅक्सी करायची. शेअर टॅक्सी केल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त पन्नास रुपयाचं शेअर टॅक्सीचं तिकीट आहे. सनसेट होतोय आपला आता सध्या, आपण सनसेट पाहत आहोत आणि मी सरांचा एक फोटो घेतोय सनसेट होत असताना. आणि मी तुम्हाला सांगत होतो टॅक्सीचं, ज्यावेळेस तुम्ही वापीच्या रेल्वे स्टेशनला उतरता त्यावेळेस वापीच्या रेल्वे स्टेशनवरून तुम्ही काय करायचं, एक मिनिट, हा सर सनसेट एन्जॉय करत असताना, वा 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 वा, खूप छान सर. पाणी घ्या, पाणी पाणी घ्या, अजून पुढे या. हा हा एक मिनिट, अजून पाणी घ्या. तर आता हा सनसेट होतोय, थोडासा मी कॅप्चर करतो. सूर्य तुमच्या हाताने झाकण्याचा प्रयत्न करताय तुम्ही, खाली घ्या हात, अजून घ्या खाली हात, हा थोडा खाली घ्या. सूर्य हाताने दाबण्याचा प्रयत्न करतायत सर. आपल्या व्हिडिओमध्ये पण सूर्य कॅप्चर होतोय सनसेट होत असताना. आता तळ हातावर घ्या. नाही नाही, हे पाठीमागे लोक आले आता, इकडे या. हा नाही, वर हात करा. हा एकदम. तर सूर्य हळूहळू हळूहळू केसरी रंग होऊन डुबतोय. तो दुसऱ्या दिवशी चांगला नवीन सूर्य उगवणार आहे. नवीन विचार घेऊन, नवीन दिशा घेऊन सूर्य उगवतो. तसं आपल्या जीवनातही नवीन विचार, नवीन दिशा आपल्याला मिळाली पाहिजे. या सूर्य सूर्य अस्तावरून आणि सूर्य उगवण्यावरून सुद्धा आपण या गोष्टी लक्षात घेऊ शकतो. तर मी सांगत होतो तुम्हाला, शेअर टॅक्सी आपण वापीला उतरल्यानंतर स्टेशनच्या बाहेर शेअर टॅक्सी करायची, त्याला पन्नासच रुपये द्यायचे. तो नानी दमन म्हणजे पलीकडचा, आता हे जम्पोर बीच आहे, मुख्य जे दमन आहे त्याला नानी दमन म्हटलं जाते, याला पण दमनच म्हटलं जाते, पण याला जम्पोर बीच म्हटलं जाते. हा थोडासा अलीकडचा भाग आहे. आणि नानी दमनला हॉटेल, आपण हॉटेलिंग सगळं तिकडेच आहे. तिथं तिथं पण एक बीच आहे, त्याला मोती बीच म्हणतात. पुन्हा टी टी बीच म्हणतात. असे दोन तीन बीच, छोटे छोटे बीच आहेत, परंतु हे जे जम्पोर बीच आहे हे खूप मोठं आहे. आपण पाहू शकता इकडे माझ्या आपल्या कॅमेऱ्यात सुद्धा बसणार नाही. इकडे जवळपास दोन किलोमीटर इकडे आणि इकडच्या साईडला सुद्धा दोन किलोमीटर असा हा जम्पोर बीच आहे. तर आपण नानी दमनला येऊन हॉटेल करू शकतात. हॉटेल सुद्धा आपल्याला शेअर हॉटेल करायचं किंवा स्वतंत्र double bed, single bed, four bed, family hotel अशा प्रकारचं करण्याची सुविधा आपल्याला इकडे मिळते. मला वाटते हा सुरत म्हणजे गुजरातचा गोवा असं मानायला हरकत नाही, कारण आपली लोक गोव्याला जास्त जातात महाराष्ट्राकडे, परंतु इकडे सुरत आणि महाराष्ट्रातला इकडला दक्षिण उत्तर महाराष्ट्राचा भाग आपल्याला हा Daman Beach ला येताना दिसतो. कारण Daman Beach, दमन आणि गोव्यात मला कुठलाही अंतर वाटत नाही. हॉटेलिंग असतील, तिथल्या बाकीच्या सीच्या बाबतीमध्ये जे काय बीच फॅसिलिटीज ज्या आहेत त्या सगळ्या इकडे आणि गोव्याला सारख्याच मिळत आहेत. त्यानंतर मद्यप्रेमींसाठी एक खास बातमी मी सांगतो, इथं खुल्यावरती वाईन मिळते. वाईन पीत पीत लोक आता बीचवरती मी भरपूर वाईन बघायला मिळाले. जसं गोव्याला वाय बीच वरती वाईन मिळतात किंवा सगळ्या गोव्यामध्ये जसं वाईन मिळतात, बियर किंवा दुसऱ्या इतर प्रकारचं मद्य मिळतं, तशाच प्रकारे या ठिकाणी सुद्धा मद्य खुल्यावरती मिळतं. म्हणजे हॉटेलमध्ये, ज्या हॉटेलमध्ये तुम्ही थांबलात त्या हॉटेलमध्ये सुद्धा तुम्हाला मद्य मिळेल आणि ते मद्यप्रेमींसाठी खास मला सांगायचं होतं. तर अशा प्रकारे हा सनसेट या ठिकाणी झालेला आहे आणि मी हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. तर मित्रांनो, कसा वाटला जम्पोर बीच? नक्कीच आपली जम्पोर बीचला व्हिजिट करा. जम्पोर बीचची संध्याकाळ, संध्याकाळी जम्पोर बीचवर अशा प्रकारचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते आणि आपण अशा प्रकारे हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतोय.
पोलीसवाले आले बघ, काढून द्यायला पाहिजे.
हा, आणि ह्या जम्पोर बीचवर आता पोलिसाची गाडी दाखल झालेली आहे. या ठिकाणावरून आता सगळ्यांना बहुतेक जाण्यासाठी पोलिसांचं हे आहे सूचना. आणि आपण आता हे अशा प्रकारे पाहू शकतो, हा खवळलेला समुद्र सोडण्याच्या सूचना प्रशासनामार्फत होत आहेत. हा लाईटचं पाहिलं तर तुम्ही बघा कशा प्रकारची लाईट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे समुद्राच्या किनारे. मुंबईचा आपल्याला मरीन ड्राईव्ह पाहिल्याची सुद्धा आपल्याला या ठिकाणी आठवण येईल, अशा प्रकारची लाईट आहे.
तर आपण दीव दमनची हिस्ट्री जाणून घेणार आहोत. मी आता व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हा दीव आणि दमन हे युनियन टेरिटरी कधी झालं, का झालं, यांना कोणापासून स्वातंत्र्य मिळालं आणि भारतामध्ये का समाविष्ट झालं, कुठल्या राज्यात का समावेश झाला नाही याचा, कारण गुजरातची बाउंड्री जवळ आहे, महाराष्ट्राची बाउंड्री जवळ आहे आणि गुजरातचं अगदी दोन किलोमीटर वरती पासून इथं गुजरातच्या वापी शहर आहे, वापी शहराची बाउंड्री आहे. आणि हे दमन एवढंच अलग युनियन टेरिटरी का झालं याबाबत आपण हे करणार आहोत. दीव आणि दमन ही गुजरात राज्याच्या दक्षिणेस एकमेकापासून दूर असलेले केंद्रशासित प्रदेश आहेत, म्हणजे युनियन टेरिटरी आहेत. दीव सौराष्ट्राच्या दक्षिण किनाऱ्यालगतचे एक बेट असून दमन हे सुरत जवळच्या समुद्र किनाऱ्यावरील एक भूखंड आहे. या प्रदेशाचे एकत्रित क्षेत्रफळ एकशे बारा चौरस किलोमीटर असून लोकसंख्या दोन लाख बेचाळीस हजार नऊशे अकरा एवढी आहे. म्हणजे एका जिल्ह्यापेक्षाही कमी, एका शहरा एवढी, नांदेड सारखं, छत्रपती संभाजीनगर सारखं, जालन्यासारखं, अशा एका छोट्या शहरा एवढी याची लोकसंख्या आहे. तर दमन ही दीव आणि दमन या प्रदेशाची राजधानी आहे, दीव दमनची राजधानी आहे युनियन टेरिटरीची. गुजरात हे येथील गुजराती भाषा या ठिकाणी दीव आणि दमनची प्रशासकीय भाषा आहे. या केंद्रशासित प्रदेशा प्रदेशाची साक्षरता सत्याऐंशी टक्के आहे. दमनमधील दमनगंगा ही येथील प्रमुख नदी आहे, जी आता आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिसलेली आहे आपल्याला. या नदीमुळं नाणी दमन आणि मोठी दमन हे दोन भाग वेगळे वेगळे. आता हे आपण हे Jampore Beach आहे, हे नाणी दमन मध्ये येते आणि मोठी दमन हे पलीकडचा भाग आहे. तर याचं राजधानी दमन, स्थापना मे तीस इसवी सन एकोणीसशे सत्याऐंशी. महाराष्ट्राला देशाला स्वातंत्र्य मिळालं ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. परंतु या युनियन टेरिटरीची स्थापना काय आहे, मे तीस इसवी सन एकोणीसशे सत्याऐंशी आणि विसर्जित रद्द केले अथवा जानेवारी सव्वीस ला हे विसर्जित केलेले आहेत. क्षेत्रफळ, लोकसंख्या आपण पाहिलेली आहे. त्याच्यानंतर दादर नगर हवेली आणि दीव दमन हे एक आता युनियन टेरिटरी एकत्र करण्याचा हा प्रस्ताव आहे. अशा प्रकारचा इतिहास आपल्याला माहिती आहे. तर आपण याचा थोडक्यात जिल्हे वगैरेच काय आहे, दमन आणि दीव वेगळे वेगळे जिल्हे आहेत दोन या याच्यामध्ये. प्रमुख शहर म्हटलं तर दमन आणि दीव दोन्ही वेगळे वेगळे शहर आहेत. आता आपण दमनवरती आहोत. अंदमान, दीव, दमनगंगा.
बस.
एकच मिनिट. दमन, दमन हे पोर्तुगीजांचं शहर होतं. जसं गोव्यावर सुद्धा पोर्तुगीजांची सत्ता होती तशी इथं सुद्धा पोर्तुगीजांची सत्ता होती. आणि आपल्या भारतामध्ये आपण पाहत आहोत की आपल्याकडे भारतावरती इंग्रजांचं राज्य होतं आणि इकडे भारतावरती एकूण पाहिलं असता डच, पोर्तुगीज, फ्रेंच आणि इंग्रज ह्या सगळ्यांनी राज्य केलं. परंतु भारताचा बहुतांश भाग हा इंग्रजांच्या ताब्यात होता. परंतु समुद्राचे काही किनारे जे आहेत ते डच आणि पोर्तुगीजांनी ताब्यात घेतलेले होते. तर आपण पाहिलं असेल की गोवा हे सुद्धा पोर्तुगीज पोर्तुगीजाकडे होतं. त्यानंतर मुंबईचं जे बीच वगैरे किंवा समुद्र किनारा आहे तो इंग्रजांच्या ताब्यात होता. इकडे पाहत असतो तर हे दमन हा पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. आणि पलीकडे दीव किंवा आणखीन काही भारतातले काही किनारे असे आहेत की ते पोर्तुगीजांच्या ताब्यात होते आणि काही किनारे हे डचांच्या सुद्धा ताब्यात होते. याचं कारण असं आहे की त्यांनी इंग्रजांची संधी करून व्यापारासाठी काही केंद्र ताब्यात ठेवण्यासाठी डचांनी आणि पोर्तुगीजांनी, फ्रेंचांनी इंग्रजांसोबत सलगी करून काही करार करून हे बीच स्वतःकडे ठेवलेले होते. त्यामुळं स्वातंत्र्य देताना इंग्रजांना भारताला स्वातंत्र्य दिलं, परंतु हे इंग्रजांच्या ताब्यात नसल्यामुळं याला नंतर स्वातंत्र्य मिळवावं लागलं, असा हा इतिहास आहे. त्याच्यामुळं काही भाग हे आपल्याला केंद्रशासित करावे लागले किंवा युनियन टेरिटरी करावं लागले. हा होता आपल्याला दमनचा इतिहास. तर हा इतिहास कसा वाटला नक्कीच कमेंट करून आपल्याला सांगा. Thank you, धन्यवाद.